हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. पहिलं तर माझं तोंड बघून घ्या का कसं कसं झालं या सगळं मेहंदीनं.
टिकली लय भारी झाली, टिकली छान दिसते.
अगं टिकली छान दिसते, पण ही काय झालंय तोंडाचं माझं?
ती मस्त झाली, तिने तर और शोभा आली.
ते त्यांना अजूनच शोभा आले, सगळं वांग आल्यावाने आले.
असं गुलाल टाकल्यावर असं दिसतंय.
तर चला मस्तपैकी असा घरात असा भारी वास सुटलाय का नाही तर कशाला राजा राजा बनवतोय बिराणी.
राजू मिसाळ आचार्य
आचार्य
आणि हम सब खानेवाले.
आणि हाताखाली देणारे पिंकी
आणि मी हाताखाली देणारी आणि वास घेऊन चव सांगणाऱ्या योगिता.
हा. तर काय भारी वास मी होती बाहेर. हे कोणत्या ना सकाळ सकाळ शिजाय टाकलाय काय त्याच्या जीवाचे घालमिल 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 त्या ह्याच्या बरं आव्यावर बी भांडला, आव्यावर बी भांडला मटण मटण करून.
मटण आणणारे.
तुम्हाला सांगते ती आव्यानं मटण मटण केल्यावर गोष्ट इकडे आहे, पण राजाच मटण मटण करायला लागलाय, पोटात राखी शिरलाय माझे. आणि कुशाल बायकोला इतकी मोठी तुम्हाला सांगते जत्रा दुसरा हे चालले, कुशाल तिला हे द्यायला म्हणून मला कुठे धरून वाकावतोय.
मला मारते तर भावा बहिणींनो काय सांगू, काम करती तरी मला मारते.
नको रडू रडू नको, रडू नको, रडू नको, शांत हो. जत्रा एकदा एक
काय
मला मारलं तर
हो आला
कस काय
बघा
हो
कस काय सुगंध आहे सुगंध.
तेव्हा मला सर्दी झाली आहे, मी खाल्ल्यावर सांगितलं कशी झाली.
कस काय सुगंध आहे म्हणतोय. लय भारी कधी तुझी बिर्याणी शिजल असं झालंय मला तर आता.
मला तर खायची होती तर मला भूक लागली होती सकाळी. आता मला बोकाड कापायला जायचंय अजून.
तुम्ही कशाला जाऊ?
नाही नाही खाऊन जा की.
तुमच्या नाही आता ती बोकाड कापावं लागेल तिथे जाऊन परत त्याला त्याला तोडून परत घरी घ्यावा यायचं.
मी खाते आता रात सांगा मला
नाही ना, मग त्याच्यामुळेच मी म्हणत होतो सकाळचं की बाबा आपलं म्हणजे
अरे मग ती जाऊन आणायचं होतं ना तू सकाळचं मटण.
काय बोकडा नाही कोण गेलत मग चांगलं 25-30 किलोचा बकरा आहे.
हो इतक्या मोठं बकरा आहे काय?
मग काय फोटो दाखव तुला आता दिसतो का नाही बाबा बहिणींना काय.
चुलत्याचं बकरा आहे आमच्या,
आणि ती मला घेतल्याशिवाय काय तुम्हाला सांगतो सारखं मलाच ती म्हणतो चल.
दरवर्षी असतं या त्याचं. पण ते बकरा काय आपल्याला जमत नाही, आपण काय बकरा खात नाही बरं का.
अवश्य जायला 15 मिनिट.
दाद्या झोपलाय, दाद्याला झोपावलंय तिकडे, दाद्या माझ्याकडे आणला झोपावला त्याला. मग
कसं आहे
बोकड आहे की ते बकरा आहे तेव्हा.
मग ती बोकाडच की बकरच की मग बोकाडच
बकरा बोकाड एकच द्या.
मी म्हणते मेंढरू मेंढरू मेंढरूला बकरा म्हणते ती.
नाही
ना.
बघाय बाय केवढा आहे.
उचलत नव्हता पाय बांधून आणलाय
होय ना,
कुणी पाय बांधलं?
म्या मी शर्टाचा व्यापारी नाही.
उचललं कोणी? ना उचललं कोणी?
आज त्याचं कडात
आज त्याला सुरी पाण्या
पप्पा आपल्याला पण बकरा आणा किंवा
अहो आपल्याला आता कसलं भारी नादच करावं.
बिर्याणी करायची किंवा चिकनची कितीतरी भारी. एकीनं आणल्या त्या भाऊजन आणल्या त्या तुम्हाला सांगते हाडकाच्या
आणि ह्यो का कलर फिलर टाकून
बाया आया हो लवकर तर रे बाबा कधी होईल.
बाई पागल झाले ते कलर टाकाय.
आणि मग हे तर काय कळायचंच खात बसली.
मी मार खात असते आज माझा.
मला मारलंय म्हणून मी कडे नाही.
तर सगळ्यांसाठी खुश खबर आहे बरं का, आमच्यासाठी तर लय मोठी खुश खबर आहे. आता राजू म्हणतोय 8 दिवस त्याला काय दारू बिरू पिला नाही म्हटलं की मी सोडली दारू.
मग काय
बरं उलटा असंच बाबा चांगलं होईल निर्व्यसनी.
त्यांनी शपथ घेतली माझी पोरांची.
कलर टाका की पप्पा,
हो
कसं असतं माहितीये का, जवळ आपण दारूला पितोय तवर सुटलेली कधी बी चांगलं आहे.
पप्पा पप्पा कलर टाका की.
एकदा दारू आपल्याला पियायला लागली का ना मग त्यात माणूस पूर्णपणे उद्ध्वस्त झाला मग समजायचं.
मग काय
आणि आमच्या बापाचं असंच झालंय वा भावा बहिणीने, आमचं वडील पण दारू पित होतं लय, त्याला आमच्या वडिलाला आम्ही लय सांगायचो, आम्ही आरोतरच बोलायचो बरं का पहिला, आबा म्हणायचो, आबा
तुला पिंके पाणी एवढं बाद झालेलं आहे याच्यात आता.
आबा दारू पिऊ नको, आबा दारू पिऊ नको, पण
बस झालं.
आता बघ हे पाणी व्यवस्थित झालेलं आहे काय दात कसं झालंय ते भाऊ बहिणीला मग
आमचा आबा काय ऐकतच नव्हतं. दाखवणार की कोण उठायचं कष्ट घेणार की मी, येडा बिडा झाला का काय?
झणझणीत आणि चणचणीत
इथून
झणझणीत टणटणीत.
राजूभाऊ बरा होतोय. कसली तरी भारी, त्याचा वासच लय भारी सुगंध.
वाव ले वाव वाव
काय काय आहे बघा.
मटण फक्त चांगला शिजू दे, एक तर मला
वाव वाव
हो शिजलं की मटण कवा शिजलंय बघ तू नुसतं हातात तोडून.
दाडाने खायला येत नाही. शिजलं पण नका हातात नाही घेत, तुझ्या विश्वास आहे की माझा?
हा
तुझ्या माझा विश्वास आहे.
मी सुद्धा काय केलंय मित्रांनो, काय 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 इकडे बघा
लालीपॉप सुद्धा शिजलाय, हाडकं आहे ते मोठा मोठा.
मी का काप किलो 1.5 किलो आहे.
किती आणलं होतं? हा 1.5 किलो मटण आणलं होय तू?
हा हा
कशाला एवढं आणलं?
अहो, अर्धा किलो आहे.
बघा कसं आहे रे बघ.
बाई मटण नाही पण मला त्यातला भात खायचा आहे.
हा हा ठक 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 तरी बघ ठक
मी मटणाची नाही आळे की मटण नाही मला लागत.
हे काय तांदूळ आणले भारीचा.
ठक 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 ठक.
गावा.
कसा आहे माल
अनारकली तांदूळ आणला.
आणि हो काही अनारकली आणलाय, फुलकरी आणलाय, बघू कसला आहे अनारकली.
नादच करायला पाहिजे.
अनारकली डिस्को चली.
ओ राजा लवकर कर बाई, सुकन पातळन.
मकाच्या भाकरी ज्वारीचं काय
ठीक आहे
अजून बोकडाच आणायचंय भाऊ बहिणीनो.
कशाला येडा बिडा झाला काय? काय करायचं हे?
हो मग आता
लय बी असलं का नाही कपाळात बसतं, खाऊ वाटत नाही.
अहो, नुसतं आणते पण खात नाही.
खाऊ दे.
उलटे येते त्यानं खाल्ल्या मला.
हो हो तुला तर येते त्या पाठच लागतंय खायला आवडते होय.
तिचा काला खाती मी. मग काय सांडग्याचा
काय कशाचं कालाय पण सांडग्याचं
कसं काय वाटलं
भाकर
लय भारी, एकच नंबर निवेदन, लय भारी.
नियोजन? तर आता मला जायचं चुलत्याने बोलवलंय म्हणतात तिकडे. तर
पिंकीला लागा धरून दाबायचे नव्हते, लागा हाणायचं नव्हतं तिला,
वाव वाव आ
येड्यावानी करते म्हणल्यावर
मग तिला हे
वाव.
म्हणजे गजरं घेऊन आमकं करून मला म्हणते अजून कळी का आणली नाही मला लावायला केसाला कसली
करावं लागते का? कसले कळी
गुलाबाचं फुल तर आणलं काय?
बयो अगं त्या लेकराने तुला जायला भेटतंय का बघा आधी.
वापरायची नाही ना तिथे.
संध्याकाळी.
बया.
मी घरातच बसीन नटून.
Bye bye bye.
हो का राजानं किती आणल्या तरी, हो का राजानं किती गजरं घेतल्या, त्या पिंकीला टोपलं भरून घेतलंय का?
तरी पण नाही म्हणते.
आणि मला मला
एक दोन जायचं.
लागा बायकोला घेतलं बहिणीला ग.
त्यातलं दोन दोन लावायचं समजेल.
लागा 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 बघितलं का आता बायकोला नटावीन बहीण राहील.
आणि ऑर्केस्ट्रा पण आहे, पण ऑर्केस्ट्रा बघायला नाही आपल्याला.
आपण तर नाहीच, मग आपण तर नाही बाबा जाणार ह्या वर्षी.
पप्पा मला
तुला बी आहे.
एक त्याच्यातला तोडून घ्यायला मी आता जाऊ.
त्यात आबोलीची फुलं असतात पण अशी तर एकच नंबर दिसत.
इथं येतच नाही तसलं.
थांबती.
येतच नाहीत.
हे कसा उकाळ चाललाय बघ.
बरं दाखवणार की
10 मिनिटात बिर्याणी तयारी.
पण
10 मिनिटात दाखलो शिवतो, जेवून जावा.
नाही ती कापून येतो
हा मग काय तर जेवून जातो.
हो का हो का
अरे का काय उशीर लागत रे.
नाही.
मोगऱ्याच्या फुलात.
ती परत एकदा आता बकरी पडली ती टोपा नव्हत्या वय लावल्या, सलामी असते ती.
हा
देव हाय बाबा बहिणीनो मुस्लिम समाजाचा, पण पाटलाचा मान आहे देवाला आपल्या इथले पिराला. आणि ती बकर पडलं त्याला सलाम्या ठोकल्या दोन की मग परत त्याला बाकीच्यांनी आपली बकरी लावायची.
होय झाली की मग.
पण यंदा जत्रा पाळणा गेलाय राजा, पाळणा बसू की पाळणा बसवशील का?
आलाय पाळणा आता बसावला
बसवणार
मला मला पप्पा
समजायला बसावला.
तुम्ही
हा मला पण बसवायचं.
हा मी नाही बाबा, आपण नाही बाबा बसणार.
तुला काय बसू टाका हे तुझं ओला इडी झाली का काय तू? हे तर नादावतीच बाया कशाला बी.
मी तर त्यात असल्या बारक्यानी
हिला तर बाळाची आहे का काय हे मला काय कळणार भाऊ बहिणींना.
कशाचं बाळा तरी काय पोराला ठेवून काय रात्री बाजारला गेलोय आम्ही काय
बाकी आणि पोराने काढलाय हा
मी बाळातीन बाई आहे, मी बाळातीन आहे.
फोन आला जावं लागतंय.
फोन आला तो का
अरे आलो आलो कुणी तिला बिर्याणी टाकून दिली चिकनची पिंकीला निघालोय.
चालला बघा ते चुलत्याचं बकड बकरा आहे ते आणायला चालले का. पिंके भात शिजव लवकर कना कना पिंके तांदूळ
आता काय काय करायचं तुला सांगतो,
आणि सगळं आता
सगळं राजाने केलंय. हा हा
ऐकून घे.
हा समजा कोणी केलंय?
थांब थांब,
राजाने बिराणी केली.
वा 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 बहीण, मी भावाचीच पाठी किती आहे
ए ऐकून घे, सांगतोय तसं कर नियोजन.
आम्ही बघा आलतो इथं तुमच्या घरात काय चाललंय ते.
नियोजन कर, ऐक सांगतोय तसं. ते आहे का नाही की ती 5 मिनिटात तांदूळ शिजतो तर त्यातला काय कर,
बघा आता काय सांगून जाते. बरं किती टाकू? अर्धा निमा पाऊन किलो एवढा
नाही थोडासा ठेव पावशेरभर आणि बाकीचा टाक समजा आणि त्याच्यावरती कलर असा टाक आणि परत ते हलवून घ्यायचा.
एवढा ठेवू ना? एवढा कसा ओळखू मी?
समजलं का?
कसं करू?
ईड बीड आहे का काही जरा पागल बिगल झाली का?
आवाज येणार नाही गेलं.
बाई पागल झाले का?
सांगतोय तुला ती भात शिजला का नाही त्यानंतर त्याच्यावरती असा कलर
कसं टाकायचा? पाण्यात घालून टाकायचा का कोरडा टाकायचा?
तर काय करायचंय ते मला काय घेणं देणं नाही.
तू चालला माकडे करायला भावा बहिणी तर
अहो भाऊ बहिणींनो, समजा मीच करून दिलंय आणि नुसती फोडणी टाकते तर.
मग फोडणीला महत्व असतं, समजा करून नसतं,
पुढेला महत्व असत.
अरे सांगते तरी मला कसं करायचं.
तडका लागला पाहिजे.
आता मी केली ना घ्यायच्या आधी बिर्याणी.
नाही
पप्पा आम्हाला पैसे देऊन जाऊ की आम्हाला
पण तशीच राहिली.
हा
पाळण्यात बसायचंय.
आमचं बघून खरडून खात्यात, आपलं तसंच राहत.
राहत उद्या सकाळपर्यंत.
पप्पा आम्हाला पाळण्यात बसायचंय, पैसे देऊन जाऊ की.
आता आली
आता पैसे नाही का गं तुझ्याकडं?
हा?
तुझ्याकडं
मैं फकीर हूँ, खाली है, खाली किसा है मेरा फकीर बाबा.
आहे का हो पैसे तुझ्यावर असं?
हा, एक रुपया नाही मेरे पास. आमच्या इथं म्हणजे असं यात्रेला ही येतात ना, म्हणजे पैसे ही करायला येतात, बांगड्या ही भरायला, त्यामुळं मग द्यावं लागतं.
हा.
माझा सगळा ग मेहंदीनं शो घालावलाय तोंडाचा माझ्या.
मेहंदी लागली ना तोंडाला.
मला मेहंदी लावून घाल.
कशाला झोपायचं एवढा गाडा?
हा.
कशाला झोपायचं एवढं हे?
अगं झोप लागले रात्री, जम्पर शिवला मी परवा दिवशी झोप जी लागली मला.
मम्मी,
बाजूला हो.
तर चला, मस्तपैकी असं शिजतंय मटण.
मम्मी, मला मेहंदी काढ गं.
तर आता बिर्याणी बिर्याणी झाली की मग खाणार.
काढू एवढी बिर्याणी टाकली, बिर्याणी शिजली की खाऊ जी झोपते आणि मग तुला मेहंदी काढ.
बघा आता बारका झोपलाय तिकडे, झोपावलाय मी त्याला. चला मग, असू दे आपली अशीच व्हिडिओ जर तुम्हाला येतच राहतील काय चाललंय काय नाही.
चांगला आहे का कांदा?
आमचं घडी घडीचा अपडेट तुम्ही बघत राहा.
हा, नक्कीच. आणि लाईक कमेंट करत जा भाऊ बहिणी, सबस्क्रायबर करावं.
वाईट का असे ना भाऊ बहिणी, कमेंट करावं.
चला मग.
ठीक आहे.
Bye bye.
Bye.